ಸೋಲಪ್ರ ಜಿಲ್ಲೆಯ ಆಮದಾರ ಪ್ರಶಾಂತ ಮಾಲಕ ಸರ್ವ ನಗರ ಸೇವಕ ಬಂಧು ಬಹಣ ವಡೀಲ್ಧಾರಿ ಎಕ್ಣ ಸಾಲ ತಗೊ ಮೀ ಸ್ವರ್ಗ ಅಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ದೇವ ಭಿಂಗೇ ಯಶವಂತ ವಸಂತದ ಕಳೆಸ यांच्या संघ आणि स्वर्गीय सुधागर पंतपरीक्षक साहेब यांच्या संघ एक्क्याण्णव सालापासून आता माझ्या घरामध्ये मा एक्क्याण्णव पासून सहा वेळा आम्ही दोन दोन नगरसेवक आहे जेव्हा यांचा जन्म नव्हता समोरल्या लोकांचा त्या टायमा माझ्या पत्नीचं भवित्य बावीस त्या टायमा नगरसेवक म्हणून निवडून आली ती नगरसेवक म्हणून निवडून आले पंचवीस साली ती पाचव्या कमिटीच्या सभापती होत्या त्यांना दोन वेळा एक वेळा आमच्या प्रभागातून दुसऱ्या वेळा तुमच्या प्रभागातून बिनविरोध निवडून आले आम्हाला काम कामाचा अनुभव आहे बघते तसं सांगितलं किंवा अजून नगरसेवक असतील आमच्या भागाचा किंवा नगर नगराची असताना नगराध्यक्ष असताना सुद्धा मी शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलं नगराध्यक्षाला आपल्या दारी मोहीम राबवली आणि एक मी नगराध्यक्ष असताना नगराच्या दलनामध्ये रोज मला पाचशे बँक माणसं भेटायला यायची त्यांचं सन्मानानं काम करायचं कुठलंही काम असू द्या मालकाने सांगितलं दोन तीन भाषणामध्ये हात दाखवायचा इष्टी थांबवायची आमचं घर रात्र दिवस उघट असतं आमचा फोन कधी बंद नसतो <clears throat> बघितलं समोर पोहोच समोर लोक टीका टिपणी चालेल त्यांचं काय मोबाईलवर काय करतात कोणाला बोलायला होते कोण बोलत आहे बरं नगराध्यक्ष इलेक्शनला आम्ही उभं हो राहू शिरसट आणि टीका करतेच मालकावर काय दोष आहे सर्वसामान्य माणसाला उमेदवारी दिलेले आहेत माणसांनी कधी जातपात कधी बघितली नाही साळगीता असतील भोसले ताई असतील किंवा अजून वोटर समाज असतील धनगर समाज असतील एक भोसले म्हणून डोरी समाजाचा माणूस होता त्यांना व्हाईस चेअरमन शिक्षण मंडळ व्हाईस चेअरमन केला एक तांबोळी समाजाचा ता माणूस होता त्यांना सुद्धा शिक्षण मंडळ सभापती केला सर्वसामान्य न्याय हे निकेत जातं पाहिजे नाही मालकांनी मोठे मालक असू द्या प्रश्न मालक असू द्या करोना काळामध्ये सुद्धा आम्ही शहरामध्ये माणूस आजारी पडला त्याला दाबाने ॲडमिट करणं नदीला पूर आला की त्यांना स्थानांतर करणं पाच हजार लोकांचा रोज घेऊन देत होतो करोना काळामध्ये काम करत करत असताना मोठे मालकसुद्धा सुद्धा तर बसायचे आम्ही सगळे सांगा तो मालकांना मोठे मालक मालक तुम्ही बसू नका आलेलं माणसं मान सन्मान त्यांचं त्यांनी काम करायचे आणि त्यांचं घरदार पूर्ण मालकांचं आजारी मध्ये अॅडमिट आणि आम्ही सुद्धा काम करतो मी सोलापूरला एक महिन्याभर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिरी हॉस्पिटलमध्ये मी सुद्धा आयुष्यमध्ये एक महिनाभर होतो प्रशा मालक सुद्धा अॅडमिट होतो प्रशांत मालक मोठे मालक त्यांचं निधन झालं पण मालक म्हणून मी पण वर गेलेलो बॉंडे खाली आलो का तर जैन शेवात किशोरसेवा पाणुरुंग मी माझ्या मित्रांनी तर मी कधी जातो पण आमचं आम्ही मत असतो की जैन ईश्वर किशोरसेवा आमचं घरची चोवीस ताज उघड आहे कधीही तुम्ही सांगा आम्हाला माझी पत्नी नगर नगराशी झाल्यानंतर आम्ही पाच वर्ष चाकरीच्या घडी म्हणून तुमची सेवा करेल असे मी घाई देत घाई देतो आणि येणाऱ्या दोन तारखेला निवडणुकीमध्ये आमच्या सर्व इकडल्या भागाचे नगरसेवक नगराध्यक्ष यांना कमळाचं बटन दाबून प्रचंड बहुमत विजय करावा असे विनंती करतो यानंतर